अमरावतीकर नागरिकांना दिलासा देण्यासाठी सर्वसमावेशक आणि पारदर्शक धोरणाअंतर्गत रस्त्यांसारख्या पायाभूत सुविधांच्या उभारणीमध्ये निधीची कमतरता पडणार नाही, याकरिता आपण कटिबद्ध आहोत. शहरी भागात सोयीसुविधा, उपलब्धता आणि मूलभूत गरजांची पूर्तता होणं आवश्यक आहे. शहराचा झपाट्याने विकास होत असताना यासोबतच शहराचा वाढता विस्तार लक्षात घेता नागरिकांना अपेक्षित सेवांचे बळकटीकरण करण्याला आपले सर्वतोपरी प्राधान्य आहे. व्यापक उपाययोजना राबविण्यासह त्यांची योग्यरित्या अंमलबजावणी करण्यासाठी आपण वचनबद्ध आहोत. अमरावती शहराचा विकास अधिक जलदगतीने घडवून आणण्यासाठी पायाभूत सुविधांचे जाळे उभे करणं आवश्यक आहे. यासोबतच नागरिकांच्या अडचणी व समस्यांबाबत सविस्तर आढावा घेण्यासह नागरिकांना अखंडित वीज पुरवठा, पाणी, रस्ते, स्ट्रीट लाईट्स अशा पायाभूत सुविधा प्राधान्याने उभारण्यावर आपला सातत्याने भर आहे, असं प्रतिपादन आमदार सौ. सुलभाताई संजय खोडके यांनी उपस्थितांना संबोधून केलंय. गुरुवार दिनांक 26 जून 2025 रोजी त्या तिरुमला कॉलनी, अर्जुन नगर तसेच अप्पर वर्धा हाऊसिंग सोसायटी येथील चेनलिंक फेन्सिंग करणे या विकास कामांचं भूमिपूजन कार्यक्रम प्रसंगी त्या बोलत होत्या. सर्वप्रथम आमदार सौ. सुलभाताई खोडके यांच्या हस्ते रुपये 20 लक्ष निधीतून तिरुमला कॉलनी, अर्जुन नगर येथील नाली बांधकामाचं भूमिपूजन करण्यात आलं. तदनंतर रुपये 12 लक्ष निधीतून अप्पर वर्धा हाऊसिंग सोसायटी येथील मनपाच्या खुल्या जागेला चेनलिंक फेन्सिंग करण्याच्या कामाचं भूमिपूजन करण्यात आलं. याप्रसंगी आमदार सौ. सुलभाताई खोडके यांनी कुदळ मारीत भूमिपूजनाची औपचारिकता पार पाडली असताना स्थानीय नागरिकांनी त्यांनी दिलेला शब्द सार्थ ठरवीत वचनपूर्ती केल्याबद्दल आमदार महोदयांचा शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ देऊन त्यांचा यथोचित सत्कार केला. वैश्विक उष्णतेमुळे होणारी वाढ, हवामानातील बदल व याची तीव्रता व परिणामकारकता कमी करण्याचा भाग म्हणून आमदार सौ. सुलभाताई खोडके यांच्यासह जनतेच्या सहभागातून यावेळी वृक्षारोपणही करण्यात आलं. या वृक्षारोपणाच्या माध्यमातून वृक्षाच्छादन वाढवून हरित अमरावतीची संकल्पना प्रत्यक्षात आणण्यासाठी दूरगामी आणि प्रभावीपणे उपयोगी ठरणाऱ्या पर्यावरणाचा समतोल साधणाऱ्या वृक्ष संवर्धन व त्याच्या संगोपनाची जबाबदारी आपल्या सर्वांनाच पार पाडायची आहे, असे त्यांनी यावेळी स्थानीय नागरिकांना आवाहन केलंय. याप्रसंगी प्रशांत उर्फ गुड्डू धर्माळे, रत्नदीप बागडे, प्रवीण मेश्राम, सार्वजनिक बांधकाम विभागाचे उपविभागीय अभियंता अनिल भटकर, सहाय्यक अभियंता संदीप ठाकूर आदींसह तिरुमला कॉलनी, अर्जुन नगर, अप्पर वर्धा हाऊसिंग सोसायटी येथील ज्येष्ठ नागरिक, महिला भगिनी, युवक युवती प्रामुख्याने उपस्थित होते. Bureau report, RCN news.